कुणाचं नशीब कसं आणि कधी चमकेल हे काही सांगता येत नाही. याची अनेक उदाहरणंही बघायला मिळतात. अशीच एक घटना एका कपलसोबत घडली. कपलला घराचं काम करत असताना खजिना सापडला आणि ते मालामाल झाले. हे कपल आपल्या किचनचं काम करत होते. त्यासाठी खोदकाम केलं जात होतं. तेव्हा त्यांना खजिना सापडला. त्यांना सोनं आणि चांदीची खूप सारी नाणी सापडली. या नाण्यांची किंमत साधारण बासष्ट लाख रुपये आहे. कपलचं नाव रॉबर्ट आणि बेकी फुक्स असं आहे. मिरर युकेच्या रिपोर्टनुसार या कपलचं घर इंग्लंडच्या डोर्सेटमध्ये आहे. हे घर सतराव्या शतकातील एक कॉटेज होम आहे. रॉबर्टने कुदळीच्या मदतीने एक खोल खड्डा केला आणि तेव्हाच त्यांना चारशे वर्ष जुनी सोन्या चांदीची नाणी सापडली. या नाण्यांची संख्या एक हजार एकोणतीस इतकी आहे. यात किंग जेम्स पहिला आणि किंग चार्ल्स पहिला यांच्या आकृती आहेत. असं मानलं जातं की ही नाणी एक हजार सहाशे बेचाळीस आणि एक हजार सहाशे चव्वेचाळीस दरम्यानची असून गृहयुद्धादरम्यान लपवून ठेवण्यात आली होती. ही ज्यांनी लपवली ते कधी परत आलेच नाही. रॉबर्ट आणि बेकीने स्थानिक अधिकाऱ्यांना याबाबत सांगितलं आणि मग या नाण्यांची ओळख पटवण्यासाठी ब्रिटिश संग्रहालयात पाठवले. तेव्हा एका लिलावात ही नाणी बासष्ट लाख रुपयांना विकण्यात आली. कपलने हे कॉटेज दोन हजार एकोणीस साली खरेदी केलं होतं, पण ते तेव्हा इथे राहण्यासाठी आले नाहीत, कारण या घराचं काही काम बाकी होतं. यावर्षी ऑक्टोबरमध्ये त्यांना किचनच्या खाली नाणी सापडली, पण त्यांची ओळख पटवण्यात वेळ लागला. ही नाणी चारशे वर्ष जुनी आहेत.